राज्यभरात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढतच चालली आहे. santosh deshmukh प्रकरण एवढं तापलेलं असतानाच अजून एक भयंकर प्रकार जालना जिल्ह्यात घडलाय. धनगर समाजाचा आहेस मग गावच्या महादेव मंदिरात प्रवेश का करतोस असं कारण देत जुन्या भांडणाचा राग मनात धरून एका तरुणाला विवस्त्र करून त्याच्या गुप्तांगासह शरीरावर लोखंडी रॉडने चटके दिल्याचा भयंकर प्रकार जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अणवा या गावात घडला आहे. काही दिवसांपूर्वी घडलेल्या या घटनेचे पडसाद आता अधिवेशनातही पाहायला मिळत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून या अमानुष मारहाणीची दखल घेण्यात आली आहे. या घटनेतील गुन्हेगारांना पाठीशी न घालता त्यांच्यावर मकोका लावण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल असे एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेत सांगितलंय. पण महत्त्वाचा मुद्दा हा येतो की राज्यभर सुरू असणाऱ्या हत्या प्रकरणात शांत असणारे शिंदे जरांगेंच्या जालन्यातील प्रकरणात एवढ्या ऍक्टिव्ह मोडवर कसे आले? शिंदेंनी अचानक एवढी आक्रमक भूमिका का घेतली? ते या प्रकरणात ऍक्टिव्ह मोडवर येऊन काय साध्य करू पाहतायत? हेच मुद्दे सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रात संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं संतापाची लाट पसरवली आहे. पण या प्रकरणात एकनाथ शिंदे कधीच चर्चेत आले नाहीत किंवा या प्रकरणात त्यांनी काही फारशी आक्रमक भूमिका घेतल्याचं पण दिसलं नाही. बऱ्याच राजकीय नेत्यांकडून देशमुख कुटुंबियांची भेट घेतली गेली, पण शिंदे मात्र अद्याप देशमुख कुटुंबियांच्या भेटीला गेले नाहीयेत. त्याबद्दल जरांगेंना विचारलं असता जरांगेंनी देखील शिंदेंची पाठराखण केली होती. पण मग आता जरांगेंच्या जालन्यातील प्रकरणात शिंदेंनी एवढी आक्रमक भूमिका का घेतली आहे यावरून आता तर्कवितर्क लावले जात आहेत. जालना जिल्ह्यातील कैलास बोराडे नावाच्या तरुणाला धनगर समाजाचा असून महादेव मंदिरात प्रवेश का करतोस असं म्हणत त्याच्यावर वार केले. तरुणाच्या उघड्या अंगावर हे जळत्या सळईचे चटके दिले गेले. तापलेल्या रॉडने कैलास बोराडे या तरुणाच्या पायाला, पोटाला, पाठीला, मानेवर, गळ्याजवळ, दंडावर, डाव्या तळहातावर चटके देत जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला. आणि ही मारहाण, हे कृत्य उबाठा गटाच्या भोकरदन तालुका अध्यक्ष नवनाथ दौड याच्या भावाने म्हणजेच भागवत दौड यानं केलंय. भागवत दौडला पोलिसांनी अटक केली. त्यानंतर आपण भावाच्या सांगण्यावरून हे कृत्य केलं असल्याची कबुली भागवत दौड यांनी दिली आहे. जरांगेंच्या जालन्यातील या जातीय हिंसाचाराविरोधात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता चांगलेच ऍक्शन मोडवर आले. त्यांनी थेट अधिवेशनात याबाबत आवाज उठवलाय. नेमकं शिंदे काय म्हणाले तेही पाहूयात. कैलास बोराडे यांना झालेल्या मारहाणीची घटना अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्या ठिकाणी जाऊन जालना जिल्ह्याचे पालकमंत्री भेट देणार आहेत. बोराडे यांना झालेली मारहाण अत्यंत अमानुष आहे. त्याचा व्हिडिओ पाहिल्यावर अंगावर शहारे येतात. तसंच या मारहाणीत जखमी झालेल्या बोराडे यांना घाटी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. मात्र आम्ही त्यांना आर्थिक उपचारांसाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्याचं सांगितल्याचंही माहिती शिंदेंनी दिली आहे. बोराडेंसोबत दूरध्वनीवरून आपण चर्चा केली असून सरकार तुमच्या पाठीशी उभे असल्याचा विश्वास त्यांना दिलाय. तसंच या प्रकरणात गुंतलेल्या आरोपींविरोधात कठोरात कठोर कारवाई केली जाईल अशी ग्वाही एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. या घटनेतील गुन्हेगारांना पाठीशी न घालता त्यांना मकोका लावण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल असे देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधान परिषदेत सांगितलंय. एवढे दिवस शांत असणाऱ्या एकनाथ शिंदेंनी अचानक ऍक्टिव्ह मोडवर येत तीन डाव साधलेत असं बोललं जातंय. त्यातील पहिला मुद्दा म्हणजे या मारहाणीमागं उबाठा गटाच्या भोकरदन तालुका अध्यक्ष नवनाथ दौड यांचा हात असल्याचं बोललं जातंय. या प्रकरणात नवनाथ दौड याच्या भावाला म्हणजेच भागवत दौड याला अटक केली असता त्यांनी आपल्या भावाच्या सांगण्यावरूनच म्हणजेच नवनाथ दौड याच्या सांगण्यावरूनच ही मारहाण केली असल्याचं कबुली दिली आहे. पण यात एक महत्त्वाची बाब म्हणजे उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे या प्रकरणात काहीही बोलले नाहीयेत आणि हीच संधी साधून ठाकरेंनी काहीही भूमिका घेण्याआधी शिंदेंनी या प्रकरणात हात घातलाय आणि यातून या भागात जे काही उरले सुरले ठाकरेंचे नेते मंडळी आहेत किंवा त्यांना मानणारा समाज आहे हा देखील स्वतःकडे वळवून ठाकरेंचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा प्रयत्न शिंदेकडून केला जातोय असं बोललं जातंय. दुसरा मुद्दा म्हणजे जालन्यात मराठा फॅक्टर सध्या मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. म्हणजेच एकूणच मनोज जरांगेंमुळे जालना जिल्हा हा मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू बनलाय. खरं तर मनोज जरांगे हा शिंदेंचाच माणूस आहे अशा चर्चा देखील आहेतच, पण त्याच जिल्ह्यात एकनाथ शिंदेंना धनगर समाज पण स्वतःकडे घेण्यासाठी संधी चालून आली आहे आणि त्यासाठीच शिंदे धनगरांवरील अत्याचारांविरोधात अचानकपणे एवढे ऍक्टिव्ह मोडवर आलेले पाहायला मिळत आहेत असं बोललं जातंय. कारण तसं बघायला गेलं तर काही ठराविक नेते म्हणजे संपूर्ण ओबीसी समाज नाहीये, त्यामुळे धनगर समाजाला पाठिंबा देऊन भविष्यात आश्वासक चेहरा म्हणून शिंदेंना ओळख निर्माण करायची असेल तर हीच योग्य वेळ आहे त्याचा पाया भक्कम करण्याची आणि हीच गोष्ट शिंदेंनी पण चांगलीच ओळखली आहे. तिसरा मुद्दा म्हणजे शिंदे फडणवीसांचा वचपा काढू पाहतायत. जेव्हापासून महायुतीचं सरकार आलंय तेव्हापासून शिंदे आणि फडणवीस यांच्यातील नाराजी सर्वांनाच पाहायला मिळतीये. त्यात फडणवीसांची मराठवाडा विदर्भात ताकद थोडी जास्तच प्रमाणात आहे असं बोललं जातंय. अर्थात लोकसभेला तसं दिसलं नसलं तरी विधानसभेला मात्र ते दिसून आलं. पण मग हीच संधी शिंदेंनी साधली आणि मराठवाडा विदर्भात स्वतःचा वर्ग तयार करायचा असेल तर ओबीसी मधील म्हणजेच धनगर समाजात कुठेतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं गरजेचं आहे असं शिंदेंना वाटतं. बरं, हे ठीक आहे. यासोबत अजून एक गोष्ट म्हणजे ज्या गृह खात्यावरून महायुतीत वाद झाला, आज प्रत्येक घटनेनंतर त्याच गृह खात्यावर बोट उचललं जाते आणि या प्रकरणात कदाचित शिंदे आणि फडणवीस यांच्यात ज्या गृह खात्यावरून नाराजी निर्माण झाली आणि शिंदेंना डावलण्यात आलं त्याचाच वचपा काढण्याची संधी शिंदेंना चालून आली असल्याचं बोललं जातंय आणि एकूणच शिंदेंनी अचानक ऍक्टिव्ह मोड घेत हे तीन डाव साधले आहेत अशी चर्चा आता सुरू झाली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? शिंदेंनी अचानक आक्रमक भूमिका घेण्यामागं नेमकं कारण काय असेल? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.